शुभविवाह या मालिकेच्या पाच जुलैच्या जबरदस्त भागामध्ये संकर्षण ऑपरेशन करून थेट आता आपल्या केबिनमध्ये येतो आणि जो काही प्रकार घडलेला आहे तो त्याला सगळा आता दिसायला लागतो समोर आपल्या, आणि संकर्षणला खूपच वाईट वाटायला लागतं. संकर्षण आता इकडे आठवायला लागतो की नक्की आपल्यासोबत काय घडलं होतं, आपण त्या हॉस्पिटलमध्ये किंवा थिएटरमध्ये गेलो तेव्हा काय झालं होतं, हे सगळं आठवत असताना भूमी येते आणि काय झालं, आकाशसोबत काय केलं तुम्ही, ऑपरेशन यशस्वी झालंय ना, असं म्हणत ती संकर्षणवरती आरोप करायला लागते आणि त्यावरती संकर्षण म्हणतो तुम्हाला जे काही वाटतंय ना तेच झालंय. भूमी म्हणते काय केलं तुम्ही, तुम्ही माझ्या नवऱ्याला मुद्दाम हे केलं का, बोला आकाश ठीक आहे ना, असं म्हणत भूमी खूपच पॅनिक होते आणि त्यावरती संकर्षण म्हणतो जे काही तुम्हाला वाटतंय ना तसंच घडलेलं आहे. मग भूमी चिडते, माझ्या आकाशच्या जीवावरती खेळताय का तुम्ही, एक डॉक्टर आहात, डॉक्टरांची कर्तव्य तुम्ही विसरलात का, का हे सगळं वागलात. भूमी चिडते, मारलत तुम्ही माझ्या नवऱ्याला, मारलत तुम्ही माझ्या नवऱ्याला, मी तुम्हाला म्हटलं होतं काहीही झालं तरी सुद्धा आपलं ॲग्रीमेंट आहे, मी ॲग्रीमेंट साईन केलं होतं, मग तरी सुद्धा तुम्ही माझ्या नवऱ्याला का मारलत, खुनी आहात तुम्ही खुनी, असं म्हणत ती त्याची कॉलर धरते. कॉलर धरून त्याला आता इकडे हे करत असतानाच इकडे तोपर्यंत नर्स येते. मॅडम काय करताय तुम्ही, मॅडम काय करताय, तुमच्या नवऱ्याचं ऑपरेशन यशस्वी झालेलं आहे, तुमचा नवरा थोड्याच वेळात शुद्धीत येईल, संकर्षण डॉक्टरांनी आपलं कसं पणाला लावत तुमच्या नवऱ्याला बरं केलंय, असं म्हटल्यावर ते मग आता भूमीला धक्काच बसतो आणि त्याच वेळेला फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला संकर्षणला ऑपरेशन थिएटरमध्ये काय फिलिंग आलं होतं हे दाखवलं जातं. ऑपरेशन थिएटरमध्ये आता इकडे त्याची बायको आणि त्याचा मुलगा हे दोघंही जण त्याला सांगत असतात, ओरडून ओरडून त्याला सांगत असतात की आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे. त्याची बायको सांगत असते माझ्या खुन्याला तू वाचवणार का, नाही, तू मला या सगळ्या न्याय मिळवून द्यायलाच पाहिजे, असं म्हटल्यावरती आता इकडे संकर्षण थोड्या वेळासाठी का होईना पण तो थोडासा अस्वस्थ होतो. पण त्याच वेळेला त्याने आता डॉक्टरकीच्या वेळेला घेतलेली शपथ त्याला आठवते आणि तो विचार करायला लागतो काहीही झालं तरी सुद्धा मला माझं कर्तव्य विसरून चालणार नाहीये, या सगळ्यामध्ये माझं कर्तव्य हे महत्वाचं आहे आणि माझं कर्तव्य हे पहिलं येतं, मी एक डॉक्टर आहे, डॉक्टरांना कोणत्याही प्रकारची बदल्याची भावना मनामध्ये असून चालणार नाहीये, मला याला वाचवायलाच पाहिजे, असं म्हणत संकर्षण आता इकडे काहीही झालं तरी आकाशचं ऑपरेशन यशस्वी करतो आणि स्वतःच्या डॉक्टरकीच्या पेशाला जागून तो या सगळ्यामध्ये आता ठरवतो की मी ऑपरेशन यशस्वी करणार म्हणजे करणार, असं म्हणत मग तो ऑपरेशन यशस्वी करतो. पण त्याची त्याला गिल्टच असते की ज्याने माझ्या बायकोला मारलं त्याला मी बरं केलं, ज्याने माझी बायको माझ्यापासून हिरावून घेतली त्याला मी बरं करण्याचा प्रयत्न केला, नाही नाही हे सगळं चुकीचं आहे, असं म्हणत तो टेबलावरती हात जोराजोरात आपटतो आणि कामाला याला बरं करायला लागलं असं म्हणत तो स्वतःलाच त्रास करून घेत असतो. बरं हे सगळं होत असताना इकडे आता आकाश शुद्धीवर येण्याच्या मार्गात असतो, म्हणजे आकाश बरा झालाय किंवा त्याचं ऑपरेशन नीट झालंय ही गोष्ट ज्या वेळेला पौर्णिमा आणि रागिणीला कळते त्यावेळेला पौर्णिमा म्हणते आई किती चिवट आहे हो हा, याला किती मारण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा प्रत्येक वेळेला चिवटसारखा जगायला हा सक्षमच असतो. यावरती रागिणी म्हणते थांब जरा, या वेळेला आपली खेळी वेगळी आहे. तोपर्यंत इकडे नर्स येते. नर्स आल्यावरती ती आकाशला बेसिक उपचार करते आणि ऑपरेशन तर यशस्वी झालेलं आहे असं म्हणायला लागते. पण आकाशचं ऑपरेशन यशस्वी झालं असलं तरी भूमी कुठे आहे हा प्रश्न मानसी, अथर्व या सगळ्यांनाच पडलेला असतो. आणि असं कसं घडतंय म्हणजे भूमिताईला या सगळ्यामध्ये आता इकडे असणं गरजेचं आहे ना, भूमिताई गेली तरी कुठे? आज आकाश बरा झालाय म्हटल्यावर ती इथे असायला तिने पाहिजे होतं असं आता दोघांच्याही मनामध्ये शंका यायला लागतात. आता भूमी विचार करते, खरं तर आकाश आज मला तिथे येऊन तुला कधी एकदा गच्च मिठी मारते असं झालंय, कधी एकदा तुला मिठी मारून आता इकडे मला घट्ट तुझ्यासोबत थांबायचं आहे, मला तुला सोडून कुठेही जायचं नाहीये, पण काय माझी मजबुरी आणि किती मी अभागी की तिकडे येऊन मी तुला मिठी सुद्धा मारू शकत नाहीये असं म्हणत भूमी या सगळ्यामध्ये आता बोलत असते. बरं हे सगळं करत असताना भूमीला इतके अश्रू अनावर झालेले असतात की तिला आपण काय करतोय, कसं करतोय आणि या सगळ्यामध्ये आपल्यासोबत काय घडतंय याचं भान सुद्धा राहत नसतं. बिचारी भूमी रडत असते, पण तिच्यासमोर अनेक पर्याय असतात. तिला आता जाऊन बॅग भरून शंकरशणच्या घरी जायचं असतं. ऑपरेशन तर यशस्वी झालंय, पण आता शंकरशणला दिलेलं वचन किंवा शंकरशण सोबत केलेलं ॲग्रीमेंट हे पूर्ण करणं गरजेचं असल्यामुळे भूमीला या सगळ्यामध्ये आता तिकडे जाणं गरजेचं असतं. मग भूमी आकाशला पाहते, आकाश बरा होतोय हे लक्षात आल्यावरती भूमीकडे फार वेळ नसतो, तिला बॅग भरून शंकरशणच्या घरी जाणं गरजेचं असतं. भूमी आता जड अंतःकरणाने आकाशला तिथेच सोडून आता हॉस्पिटलमध्ये ती घरी जायला निघते. निघताना तिचा आता पायच निघत नाही, तिथे मटकन ती खाली बसते. आकाश तुला ज्या वेळेला शुद्ध येईल तेव्हा तुला काय वाटेल, तू या सगळ्यामध्ये काय विचार करशील? आकाश खरंच मला कळत नाहीये की कसं हँडल करू मी स्वतःला, काय करू? भूमीला खरंच काही कळत नसतं आणि तिला खूपच वाईट वाटत असतं. भूमी आता उदासपणे बसलेली असते आणि तितक्यात तिकडे शंकरशण येतो. शंकरशण आल्यावर ती भूमी त्याला सांगायला लागते, तुमचे किती आणि कसे आभार मानू मला खरंच कळत नाहीये. खरंच या सगळ्यामध्ये आज तुम्ही जे काही केलंयत ना त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. शंकरशण म्हणतो, या कोरड्या आभारांची मला काही गरज नाहीये, तुम्हाला जे सांगितले ना ते करा. म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा आपलं ॲग्रीमेंट ठरलेलं आहे, आकाशला डिवोर्स देऊन तुम्हाला माझ्या घरी माझ्या मुलाची आई बनून यायचंय, लवकरात लवकर ते तुम्ही पूर्ण करा. मी माझं वचन पूर्ण केलंय, तुम्ही तुमचं वचन पूर्ण करा असं म्हणत शंकरशण आता इकडे भूमीला तिचं वचन पूर्ण करण्यासाठी आग्रह करत असतो. भूमीला कळतच नसतं की नक्की आता आपल्यासोबत काय चाललंय किंवा आपल्यासोबत काय होतंय ते. या सगळ्या गोष्टी होत असताना मग मात्र भूमी आता लगेचच घरी जायला निघते.
घरी आल्यावरती तिला आकाश सोबतच्या सगळ्या आठवणी, आकाश सोबत घालवलेले सगळे चांगले क्षण हे आता आपल्या नजरेसमोरून जात असतात आणि तिला आता आकाशने आपल्यावरती केलेलं नितांत प्रेम, आलेल्या अनेक अडचणी, या अनेक अडचणींवरती दोघांच्या साथीने केलेली मात हे सगळं आठवत असतं. आणि त्यानंतर त्यानंतर आता इकडे भूमीला आकाशला आपण सोडून जाणार किंवा आकाशला सोडून जाणं ही कल्पना सुद्धा आता सहन होत नसते. काहीही झालं तरी सुद्धा तिला हे करणं भाग असतं, कारण शंकरशणला दिलेलं वचन, शंकरशणचं तिच्या मागे सतत आता हे बोलणं की माझं वचन पूर्ण करा लवकरात लवकर, हे तिला आता खूप त्रासदायक होत असतं. आणि आकाश घरी येण्याच्या आधी मला इकडून निघून जायला पाहिजे असं तिला वाटत असतं. मग आपल्या एक एक आठवणी, आकाश सोबतच्या सगळ्या गोड आठवणी आणि त्या आता समेटून भूमी आता आप शंकरशणच्या घरी जाण्याची तयारी करत असते. हे सगळं होत असताना भूमीचं मन भूमीला विचलित करत असतं की नक्की काय करतेस तू भूमी, नक्की हे सगळं करत असताना आकाशला सोडून तू राहू शकशील का? आकाश आणि क्षितिजाला वेगळं करून तू योग्य करती आहेस का? एक ना शंभर विचार भूमीच्या मनात येत असतात, पण तिच्याकडे कोणताही पर्याय नसतो. आकाशचा जीव किंवा आकाशच्या सोबत राहणं हे दोन्हीही तिला आता परवडण्यासारखं नसतं. जर का तिने आता याचं ऑप्शन स्वीकारलं नसतं तरी सुद्धा आकाशचं ऑपरेशन न होऊन त्याच्या जीवाला धोका आहे हे तिला माहिती असतं आणि त्यामुळे आकाशच्या जीवाचा धोका पत्करून त्याच्यापेक्षा वेळ वेगळं राहणं हे तिने आता ऑप्शन निवडलेलं असतं आणि त्यामुळे ते आता पूर्ण करणं गरजेचं असतं. त्यामुळे भूमी आता आकाशच्या फोटोच्या इथे बसते आणि रडायला लागते. तिला खूप रडू येत असतं. जे काही आपल्यासोबत घडलंय ते आता वैऱ्यासोबत सुद्धा घडू नये असा विचार करतच रडत रडत भूमी आता आपल्या बॅगा भरत असते. बॅगा भरत असताना आकाशसोबतच्या असलेल्या चांगल्या आठवणी, गोड आठवणी जे तिला आता पुरतील हे सगळं घेऊन ती बॅगेत टाकत असते. आपले कपडे, आकाशचे काही कपडे ज्याच्यामुळे आकाश आपल्या सतत सोबत आहे याची जाणीव राहील, हे सगळं सगळं आता भूमी विचार करत असते आणि आता आपली बॅग भरून कंप्लीट करते. बॅग भरून कंप्लीट झाल्यावरती भूमीला या सगळ्यामध्ये आता जाताना डिवोर्स पेपर, ॲग्रीमेंट पेपर हे जे काही तिने केलेले असतात ते पेपर सोबत घेणं भाग असतं. या सगळ्यामध्ये हे पेपर सोबत घेऊन भूमी निघते. डिवोर्स पेपर साईन केलेले असतात आणि त्याचबरोबर डिवोर्स पेपर ती आकाशच्या उशीखाली ठेवते, जेणेकरून ज्या वेळेला आकाश इकडे येईल त्यावेळेला ते डिवोर्सचे पेपर आता आकाश पाहिल. आकाश ते पेपर पाहिल्यावरती त्याला समजेल किंवा बाकी सगळ्यांना सुद्धा समजेल की काहीही झालं तरी भूमी आता इकडे आकाशच्या आयुष्यातून निघून गेलेली आहे. आणि शंकर्षणच्या मुलाला सांभाळण्याचे जे काही ॲग्रीमेंट केलेले असतात ते ॲग्रीमेंटचे पेपर ती आपल्या सोबत घेते ते अग्रीमेंटचे पेपर सोबत घेऊन ती आता जायला निघते. जाताना तिचं पाऊल काही निघत नसतं. तिला या सगळ्यामध्ये आता त्रासच त्रास होत असतो आणि तिला या सगळ्यामध्ये बाहेर पडत असताना काही गोष्टी कळतच नसतात. बरं, हे सगळं होत असताना मग मात्र आता भूमी मनाचा निश्चय करते, कारण आपल्याला जाणं गरजेचंच आहे. एकदा पाऊल काही निघत नसतं. ज्या आता रूममध्ये आपण चांगल्या वाईट आठवणी शेअर केल्या, ज्या रूममध्ये आता इकडे आकाश अगदी सात वर्षाचा मुलगा असल्यापासून ते आता आपल्याला मूल होईपर्यंत आणि आपल्या मुलाची आपल्याला कस्टडी मिळेपर्यंत जे काही झगडायला लागलेलं असतं किंवा जे काही तिला त्रास करायला लागलेला असतो तो सगळा त्रास तिला आठवत असतो आणि तो सगळा त्रास आठवत ते सगळं आठवत भूमी जड अंतःकरणाने तिकडून निघालेली असते. निघताना परत परत फिरून फिरून ती सगळ्या गोष्टी आता एकदा पाहत असते, पण तिला या गोष्टी आता आपल्या प्रेमाची, आपल्या आकाशची आठवण करून देत असतात. इकडे तोपर्यंत अथर्व सांगत असतो, काय ग मनू, आत्ताच्या घडीला भूमिताईने सगळ्यात खुश होऊन इकडे असणं आवश्यक आहे. मग काय चाललंय आता हे भूमिताईचं? मला खरंच काही कळत नाहीये की नक्की तिचं चाललंय तरी काय. आत्ताच्या घडीला तिने इथे असायला पाहिजे. आकाशला शुद्ध असल्यावरती तो तिला विचारेल, तो तिच्याबद्दलच विचारेल आणि तिच्याबद्दल विचारल्यावरती आपण काय उत्तर द्यायचंय आकाशला? मला खरंच कळत नाहीये की भूमिताई असं का वागली. भूमिताईचं हे वागणं मला खरंच कळत नाहीये, असं म्हणत अथर्व मानसीला प्रश्न विचारत असतो. मानसी म्हणते, मला काय वाटतं घरी जाऊन भूमिताई आता इकडे कदाचित देवाच्याच पुढे दिवा लावत असेल, काहीतरी प्रार्थना करत असेल, मला असं वाटतंय काहीतरी असेल. यावरती अथर्व म्हणतो, अगं पण आत्ता तिने इथे असणं गरजेचं आहे ना. आकाशला कोणत्याही क्षणाला शुद्ध येईल आणि कोणत्याही क्षणाला आकाशला या सगळ्यामध्ये आता इकडे तिची गरज वाटू शकते ना, आणि म्हणून म्हणून मला वाटते की तिने इथे असणं गरजेचं आहे. असं म्हणत दोघं जण भूमीबद्दल बोलत असताना आगीत तेल ओतण्यासाठी रागिणी तिकडे येते आणि ती म्हणते, काय ग मानसी, मला सुद्धा अथर्वचं म्हणणं पटते. भूमी अचानकपणे गेली कुठे आणि असं अचानकपणे निघून जाण्याचं काम तरी काय, मला सांगशील का? यावरती आता इकडे मानसीला कळतच नसतं की आपण काय बोलावं. त्यावरती मग मानसी मला इकडे म्हणायला लागते, रागिणी अगं बोल ना, तुला तरी माहिती असेल ना की भूमी कुठे गेले ते. यावरती मग आता मानसी द्विधा मनस्थितीमध्ये अडकते. काय सांगावं, भूमिताईची बाजू घ्यावी की तिच्या विरोधात बोलावं, तिला काही कळत नसतं. आणि मग ती म्हणायला लागते, नाही नाही असं कसं, भूमिताई कोणत्या तरी मंदिरात असेल किंवा काहीतरी आकाश जिजूंसाठीच करत असेल. आपल्याला सगळ्यांना माहितीये ना भूमिताईचं आकाश जिजूंवरती किती प्रेम आहे ते. असं म्हणत आता इकडे मानसी भूमीची बाजू घेणं काही बंद करत नसते. तोपर्यंत भूमीने आता इकडे घर सोडण्याचा निर्णय घेतलेला असतो. आपली बॅग भरून भूमी आता घराच्या बाहेर यायला निघते. ज्या वेळेला भूमी घराच्या बाहेर यायला निघते आणि त्याच वेळेला त्याच वेळेला इकडे आता भूमीच्या एका हातात बाळ, एका हातामध्ये बॅग आणि आई योगेश्वरीचा आशीर्वाद घेण्यासाठी भूमी थबकते. ती आई योगेश्वरीचा आशीर्वाद घेण्यासाठी थांबते आणि आई योगेश्वरीकडे प्रार्थना करते, मी जे काही करते ते इतरांच्या दृष्टीने चुकीचं असेल, पण मी माझ्या नवऱ्याच्यासाठी आता जे काही करत आहे त्या गोष्टी मला या सगळ्यामध्ये आता करायलाच पाहिजेत. असं म्हटल्यावरती मग आता भूमीचं मनाचा निश्चय झालेला असतो. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे आपण जे काही करतोय ते फक्त आणि फक्त आपल्या नवऱ्यासाठी आणि ते आपल्याला करायलाच पाहिजे असं भूमीने निश्चय केलेला असतो. आणि त्यानंतर त्यानंतर मग आता भूमी निघते, पण निघताना तिला आकाश सोबतच्या सगळ्या चांगल्या गोड कडू वाईट आठवणी या सगळ्या सगळ्या आता आठवत असतात. आणि आकाशने तिला सांगितलेलं असतं की काहीही झालं तरी आता आपण सोबत राहायचं आहे, आपलं पुढचं आयुष्य आपण एकमेकांच्या सोबत घालवायचं आहे, भूमी मला तुझ्याशिवाय जगायचं नाहीये. हे सगळी वाक्य आता त्याला आठवतात. क्षितिजाला मिळवण्यासाठी जे केलेले कष्ट, क्षितिजाला मिळवण्यासाठी जे घेतलेले एफर्ट्स, त्यानंतर या सगळ्यामध्ये आकाशची मोलाची साथ, हे सगळं सगळं तिला आठवतं आणि तिला खूपच वाईट वाटायला लागतं. आणि या सगळ्यामध्ये ती आता ताबडतोब ताबडतोब आता तिकडून निघते, कारण जर का जास्त उशीर झाला तर तिचं पाऊल निघणार नाही याची तिला गॅरंटी असते. आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये क्षितिजा ज्या वेळेला क्षितिजा ज्या वेळेला घरात आली तो क्षण आठवत आठवत भूमी आता या सगळ्यामध्ये घरातून बाहेर पडत असते. आकाशचे आणि तिचे क्षण तिला खूप अस्वस्थ करत असतात. इकडे मानसी म्हणत असते, ताई असं काही करणार नाहीये किंवा ताई कोणतं चुकीचं पाऊल उचलणार नाही. त्यावर ती रागिणी म्हणते, तू जे काही हे असं बोलते आहेस ना ओरडून ओरडून किंवा मोठ्या मोठ्याने, पण त्याच्यामध्ये कॉन्फिडन्स मला काहीच वाटत नाहीये. तुला स्वतःलाच भूमिताईवरती कॉन्फिडन्स नाहीये म्हणून तू असं बोलती आहेस. मला असं वाटतंय की काही अर्थ नाहीये, भूमी काहीतरी चुकीचं करती आहे. म्हणजे आत्ता आकाश शुद्धीवरती आल्यावरती ती इथं असणं अपेक्षित आहे, मग ती गेली कुठे, काय करतीये? म्हणजे तुला पण वाटते की ते चुकीचं आहे, पण तू आमच्यासमोर कबूल करत नाहीयेस का? नको करूस, पण तरी सुद्धा तुला भूमीला समजवणं गरजेचं आहे, तिला आकाशासोबत आणणं गरजेचं आहे. हे सगळं करत असताना तू काहीच करत नाहीयेस, मला मोठं नवलच वाटतं तुझं. असं म्हणत रागिणी आता इकडे मानसीला ट्रॅप करण्याचा प्रयत्न करत असते. इकडे भूमी बॅग घेऊन बाहेर जेव्हा पडणार तेव्हा तिला मागून आकाश आवाज देतो, भूमी भूमी कुठे चाललेस तू? असं म्हटल्यावर ती भूमी थबकते, आकाश तू? यावरती आकाश म्हणायला लागतो, भूमी तू मला सोडून कुठे चाललेली आहेस? काय चाललंय तुझ्या डोक्यामध्ये? तू माझ्याशिवाय राहू शकशील का? आपलं काय ठरलंय की काहीही झालं तरी आपण एकमेकांच्या साथीने एकमेकांच्या सोबतीने राहायचंय ना, मग तरी सुद्धा तरी सुद्धा भूमी तू कुठे चाललेली आहेस? भूमी या सगळ्यामध्ये तुझं वागणं मला काही कळत नाहीये. भूमी तू कुठे चाललेस? आपलं दोघांचं ठरलंय ना, काहीही झालं तरी आपण दोघं जण एकमेकांच्या साथीने पुढे जायचं आहे, आपलं कुटुंब आहे ना. भूमी तू चुकीचं करतेस, भूमी तू चुकीचं करतेस असं म्हणत तिला एक ना शंभर असं इकडे आकाशनी घेरलेलं असतं, आकाशच्या प्रश्नांनी घेरलेलं असतं, पण भूमीकडे कोणताही पर्याय नसतो. आकाश म्हणतो, बोल तू का करतेस? आपलं एकमेकांवरती प्रेम आहे, एकमेकांच्या शिवाय आपण जगू शकत नाही आहोत. क्षितिजा आपल्या आयुष्यात आले, आता आपलं आयुष्य सुकर होतंय, मग तू चाललीस कुठे? भूमी मला सोडून चाललीस कुठे? भूमी म्हणते मला जावं लागेल, मला जावं लागेल, मला जावं लागेल असं म्हणत ती आकाशच्या कोणत्याही या गोष्टींना न जुमानता त्यानंतर भूमी आता तिकडून जाण्यासाठी निघते आणि त्यानंतर इकडे आता संकर्षण तिला घरी घेऊन येतो. संकर्षण घरी आल्यावरती सुलोचना म्हणायला लागते, कोण आहे ही मुलगी? यावरती संकर्षण सांगतो, ही न ही माझी बायको आहे आणि आजपासून ही या घरात राहणार आहे. ही आता इकडे ओजसची ऑफिशियल आई म्हणून इकडे राहणार आहे आणि तुम्ही तिला अडवू शकत नाहीये. ओजससाठी तिला मी इकडे या घरात आणलेलं आहे आणि आजपासून ती माझी बायको आहे, ऑफिशियल बायको आहे. असं असं आता अनाउन्समेंट केलेली सुलोचनाला धक्का बसतो. आता हे सगळं घडल्यावरती ज्या वेळेला आकाशला शुद्ध येईल त्यावेळेला भूमी आता संकर्षणच्या घरी जाऊन राहिले हे त्याला कसं सहन होईल, कारण आकाशला शुद्ध आलेली असते आणि तो फक्त भूमी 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 असंच ओरडत असतो. आता आकाशला काय उत्तर द्यायचं हे कुणालाच काही कळत नसतं. आता भूमीचं सत्य आकाश समोर कसं येणार पाहणं रंजक ठरतं.